अत्यंत कठीण प्रसंगात होणारा शेवटचा चमत्कार म्हणजेच आपले Swami.
हॅलो, मी पूनम चव्हाण तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामींच्या फॅमिली या यूट्यूबच्या चॅनलवर सर्वांचं स्वामीमय स्वागत करत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, एक छोटीशी श्री Swami समर्थाशी कमेंट करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
आजचा आपला व्हिडिओ आहे आत्ता झालेले Swami Samarth माऊलींनी केलेले चक्रराज पूजन, त्याचे अर्थात माहिती प्र बऱ्याच सेवेकरांना ह्याची माहितीच माहीत नाही, तर आपण जाणून घ्या. श्रीचक्र किंवा चक्रराज अर्थात श्रीयंत्र. श्रीचक्र अर्थात आदिशक्तीचे पवित्र शरीर आणि यंत्रावर उपासले जाणारे मंत्र अर्थात देवीचा आत्मा. संपूर्ण जगाची रचना तसेच मानवी कुंडलिनी सर्व या श्रीयंत्रामध्ये एकरूप झाले आहे. या यंत्रात एकूण नऊ आवरण आहेत. प्रत्येक आवरणात अनेक देवता बसले आहेत. अष्टसिद्धी, मृददेवता, गुप्तदेव्या अशा प्रकारे सौम्य उग्रदेवाचे चक्ररूप पूजन करताना यंत्राच्या काठावर बसलेले आठ सिद्धी देवताचे सर्व मनोकामना पूर्ण करून देतात. तेव्हा ही महान परमेश्वरी तर यंत्राच्या उच्च बिंदूवर निवास करते. जर देवीच्या द्वारपाल तत्काळात सर्व सिद्धी प्रदान करू शकतात तर यंत्राच्या बिंदूवर निवास करणारी आदिशक्ती किती महान असेल आपण अंदाजही बांधू शकत नाही. आज आपण आदिशक्तीचे या स्थानाबद्दल जाणून घेऊया. श्री असून तिचे डोळे अतिशय करुणेने भरलेले आहे.
श्रीयंत्रामध्ये सर्वात जो बिंदू आहे तोच परमेश्वरीचे निवासस्थान.
अशी ही देवी संपूर्ण त्रैलोक्याची नायिका असल्याने राजराजेश्वरी म्हणून ओळखली जाते.
ती एक आदिशक्ती परमेश्वरी किंवा ललिता किंवा त्रिपुरा सुंदरी म्हणून प्रसिद्ध होते.
देवीच्या आसनाला पंचप्रेतासन म्हटले जाते.
देवीचा देवीचा राजवाडा चिंतामणी राजवाडा म्हणून प्रख्यात होतो, जो संपूर्ण मनोकामना पूर्ण करणारे धनी आहे.
ब्रह्मा, विष्णू, रुद्र, ईश्वर हे त्या आसनाचे चार स्तंभ असून त्यावर सदाशिव फलक आहे पडले आहे.
अशा चिंतामणी निर्माण झालेल्या याच राजवाड्यात साहेब राहतात.
अशा प्रकारच्या आसनावर देवी ललिता आदिशक्ती पती कामेश्वर महादेवासोबत विराजमान झाली आहे.
देवीच्या हातात धनुष्य, उजव्या हातात फुलाचे बाण, पाश आणि अशी दिव्य शक्ती आहे.
या आसनासमान मागील एक महत्त्वाचा उद्देश म्हणजे आई साहेब शक्ती आहे.
देवीचे वाहन अरुण रंगाचा.
जगाची सृष्टी पालन आणि संहार करणारे ब्रह्मा, विष्णू, रुद्र हे आई आदिशक्ती या शक्तीची उपासना करून सर्व जगातील व्यवहार करतात. शक्तीविना शिव ही शिव आहे, शव आहे असे आपण अनेक ठिकाणी ऐकले आहे. कारण शिवशक्ती एकत्र आल्यावरच जगाची निर्मिती होते. या पंचप्रेतासनाचे हेच उद्देश आहे की आदिशक्तीचे शक्तीने सर्व जग प्रकाशित होते. सर्व देवता आपण आपले कार्य करतात. लक्ष्मी आणि सरस्वती ह्या महाशक्ती देवीचे आदिशक्तीला प्रेमाने वारा घालत असतात. आईचे शृंगार या देव्या करतात. आई ललिता राजराजेश्वरीचे जो कोणी पूजा करतो किंवा जो देवीचे पवित्र नामही घेतो त्यावर विद्या व धन समृद्धीचा वर्षाव होतो. स्वतः आई साहेब करतात. श्री Swami Samarth गुरु साक्षात आदिशक्ती असून श्री चक्रपूजनाने आईरूपी गुरु नक्कीच सर्वांची मनोकामना करतील. या सेवेचा प्रचंड लाभ ज्या ज्या सेवेकरांनी घेतला आहे त्यांच्यावर आई शक्तीचे कायमस्वरूपीचा धनवर्षाव होणारच आहे. तर तुम्हाला आता चक्रपूजनाचे महत्त्वही कळाले असेल आणि श्रीचक्रपूजन म्हणजे नेमके काय आहे हेही समजले असेल. ललिता देवीचे प्रचंड असे रूप स्वरूप आणि सेवा स्वरूप, दिव्यमय स्वरूप ज्या सेवा आहेत त्याला चक्ररूप पूजन असे म्हणतात. जो कोण सेवेकरी जो ह्या पूजनाचे महत्त्व घेईल त्याला प्रचंड देवीचा लाभ होईल, आईसाहेबांचा धनवर्षाव होईल, आईसाहेबांचा आशीर्वाद मिळेल. ललिता सहस्त्रनामाचे पठण करा. आदिशक्ती त्रिपुरा देवी आणि आईसाहेबांचा आशीर्वाद मिळेल म्हणून आपण नित्य नियमाने ह्या सेवेचा लाभ घ्या. श्री स्वामी.